नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता कधी मिळणार याची तारीख जाहीर झालेली आहे. कधी येणार? कृषी मंत्री मोठी घोषणा, शेतकऱ्यांना मिळणार थेट फायदा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्त्याचे वितरण येत्या 9 सप्टेंबर किंवा बुधवार 10 सप्टेंबर रोजी केली जाणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी दिली आहे. या घोषणेमुळे अनेक दिवसांपासून प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. निधी मंजूर नंतर शेतकऱ्यांना दिलासा. याआधी राज्य शासनाने 3 सप्टेंबर रोजी या हप्त्याचे वितरणासाठी जवळपास 1933 कोटी रुपयांची निधी मंजूर केला होता. मात्र अपेक्षित रक्कम कधी जमा होणार याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होता. अखेर कृषी मंत्री तारीख जाहीर करण्यात या संभ्रमांना पूर्णविराम मिळाला आहे. हा हप्ता एप्रिल ते जुलै या कालावधीत असला तरी त्याच्या वितरणाला विलंब झाला होता. सणासुदीच्या काळात आणि शेतकऱ्यांच्या हंगामात ही मदत मिळाल्याने शेतकऱ्यांना समाधानाचे वातावरण आहे. योजनेअंतर्गत केवळ नियमित हप्ता नव्हे तर पूर्वी तांत्रिक अडचणीमुळे अडकलेल्या रकमेही यावेळी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 ऐवजी 4000 किंवा 6000 रुपयांची रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला 52 लाख शेतकरी या योजनेत लाभार्थी असतील असा अंदाज होता, परंतु आता तो आकडेवारी 94 ते 96 लाखपर्यंत पोहोचू शकतो, कारण अनेक शेतकऱ्यांचे माहितीतील त्रुट्या दुरुस्त करण्यात आल्या आहेत. हप्त्यात झालेल्या विलंबाबद्दल शेतकऱ्यांना सोशल मीडियावर उपरोधिक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. 2000 रुपयांची सरकारकडून महिनोमहिनी वाट पाहावी लागत असल्याने शेतकऱ्यांचा अस्वस्थ स्पष्टपणे दिसतो आहे. हप्ता आला की गाडी घेणार किंवा आता खऱ्या गावाला मेजवानी असा विनोद प्रतिक्रिया देऊन शेतकरी आपली नाराजी व्यक्त करत आहे. याशिवाय शेतकरी नेते ज्ञानेश्वर खरात पाटील यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांचे मते सरकार शेतकऱ्यांवर उपक्रम करत नाही तर त्यांच्या हक्काची रक्कम देत आहे. शेतामधील योग्य भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होते आणि त्याची भरपाई म्हणून दिली जाणारी मदत ही काही उपक्रम नव्हे तर त्यांचा अधिकार आहे असे म्हणले. विलंबाने का होईना पण अखेर हप्ता जमा होणार असल्याचे शेतकऱ्यांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. आता 9 किंवा 10 सप्टेंबर रोजी प्रत्यक्ष किती रक्कम खात्यात जमा होते आणि किती शेतकऱ्यांना इतके रक्कम मिळते याच्याकडे सर्वांचे लक्ष आहे. वरील माहिती शिवाय तुम्हाला काहीही अडचण असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही कमेंटचा रिप्लाय नक्कीच देऊ. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.